Sanej Ayurvedic food supplement and medicine.
राज्यात सध्या मनसे शिवसेनेच्या युतीची चर्चा रंगली आहे. ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही याबाबत वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. दोन्ही ठाकरे बंधूंनी युतीसाठी आपण तयार असल्याचं सांगितल्यानंतर या चर्चांना सुरुवात झाली होती. यानंतर आता दोन्ही पक्षांचे नेते कार्यकर्तेही युतीसाठी अनुकूल असल्याचं सांगत आहेत. या दरम्यान आता उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबतच्या युतीवर मोठं विधान केलंय. जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईलच असं सांगत त्यांनी एक प्रकारे युतीला हिरवा सिग्नलच दिला आहे. मातोश्रीवर चारकोपमध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुजाता शिंगाडे यांचा पक्षप्रवेश पार पडला. या पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी त्यांना राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार या संदर्भात विचारणा करण्यात आली. तसेच मनसेनं तुम्ही आधी युतीचा प्रस्ताव पाठवावा अशी मागणी केल्याचं विचारलं असता ते म्हणाले, जे महाराष्ट्रातील जनतेच्या मनात आहे ते होईल, इतर बारकावे आम्ही पाहतो असं सांगत त्यांनी यापेक्षा जास्त भाष्य करण्यास नकार दिला. मी संदेश नाही बातमीच देईन. माझ्या शिवसैनिकांच्या मनात संभ्रम नाही, त्यांचेही मनसैनिक आमच्या संपर्कात आहेत, त्यांच्याही मनात संभ्रम नाही, त्यामुळे असे संदेश देण्यापेक्षा बातमीच देईन असं उद्धव ठाकरे म्हणाले. सुरुवातीला युतीसाठी राज ठाकरेंनी दिलेल्या टाळीला उद्धव ठाकरेंनी देखील हात दिला होता. दरम्यान यानंतर संजय राऊतांनी युतीच्या चर्चांना खंड न पडू देता हा मुद्दा लावूनच धरला. ठाकरेंची शिवसेना युतीसाठी सकारात्मक असल्याचं राऊतांनी वारंवार सांगितलं, तर सकारात्मक असून काही होत नाही, प्रस्ताव कुठे आहे असा सवाल मनसे नेते संदीप देशपांडेंनी उपस्थित केलाय. राज ठाकरेंनी शिवसेना सोडल्यानंतर मनसेची स्थापना केली. सुरुवातीला महाराष्ट्रात राज ठाकरेंच्या मनसेला चांगलं यश मिळालं, मात्र कालांतरानं राज ठाकरेंच्या मनसेला उतरती कळा लागली. तिकडं शिवसेना भाजपसोबत सत्ता भोगतच राहिली. मात्र दोन हजार एकोणीस विधानसभेनंतर आणि एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत केलेल्या बंडानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला देखील मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर दोन्ही पक्षाला बूस्ट मिळणार अशी चर्चा आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांचे ठाकरे एकत्र येणार का असा प्रश्नच आहे. मात्र दुसरीकडे महायुतीची देखील राज ठाकरे यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. त्यामुळे महायुतीची रणनीती ठाकरे बंधूंच्या युतीचा डाव हाणून पाडणार का की राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.
उद्धवजी, आणखी एक विषय आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. त्याच्यानंतर.
म्हणजे तुमच्या दोघांच्या मध्ये काही चर्चा होते का?
हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे.
असं
त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय.
नाही नाही, उद्धवजी असं म्हटलं जात आहे की
तुम्ही तुम्ही ऐका, आज आज पहिल्या प्रथम सुजाताताई परत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आहे. असे हा त्यांचा परत घरी येण्याचा जो किंवा पुनर्प्रवेश जो आहे तो तमाम तिथे गेलेल्या पण मनापासून शिवसैनिक असलेल्यांसाठी एक संदेश आहे.
नाही नाही, उद्धवजी एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का, जे म्हटलं जात आहे की या सगळ्या प्रकरणात नाही नाही कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
संभ्रमात आहेत कार्यकर्ते.
कारण खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन होत आहे, पण नेते असं म्हणतायत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे स्वतःच एकमेकांशी बोलतील आणि मग पुढे होईल.
माझ्याकडे बघा, माझ्या माझ्या माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं की संदेश वगैरे देणे
विभागात काही थोडंफार हेवेदेवे होते, त्या कारणास्तव मी रागाने गेली होती. पण खरंच मी माझ्या मनाने स्वतःहून दिलगिरी व्यक्त करते, कारण मला हे जाण्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता, ते पदात पण तिथे काही इंटरेस्ट नव्हता, पण लोकांनी तिथे जाऊ नये अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि जे गेलेले आहेत त्यांनी परत आपल्या घरी यावं, कारण जी जे प्रेम मातोश्रीला मिळतं ते कुठेही मिळू शकत नाही. मला वहिनीनी दोन दिवसामध्ये इतकं म्हणजे माझ्याशी बोलल्या ना, तर मला इतकं बरं वाटलं का मी दोन रात्र एवढी शांत झोपली. म्हणजे मा साहेबांसारखीच जागा आज वहिनी आपल्या चालवत आहेत आणि वहिनीने मला एवढं सांभाळून घेतलं, त्याबद्दल वहिनींचं पण खूप खूप आभार. आणि साहेब तर आपले सगळ्यांनाच माहिती आहे, बाहेर लोक बोलतात उद्धव साहेबांसारखा माणूस कोणी नाही, खरंच लोक बाहेर बोलतात आणि उद्धव साहेबांसारखी खरंच कोणतीच व्यक्ती अशी होऊ शकत नाही. मुख्यमंत्री असताना तर त्यांनी खूप चांगलंच केलेलं आहे, पण आताही साहेब एवढे सगळे नगरसेवक निघून जात आहेत, पण साहेब त्यांच्या जागेवर ठाम आहेत आणि आजही त्यांना वाटतं आपली शिवसेना ही मोठी होणार आणि नक्कीच शिवसेना मोठी होणार. धनुष्यबाण आपल्याला मिळो न मिळो, पण आपली शिवसेना आपण सगळ्यांनी मिळून आपण मोठी करूया. साहेब मला जो आदेश देतील, जी काही सूचना देतील त्याचं मी नक्कीच साहेब पालन करेल. आपण जी जबाबदारी मला द्याल ती मी स्वीकारेल, एवढंच बोलते आणि इथेच थांबते. साहेबांचे एकदा आभार मानते, वहिनींचे आभार मानते, राऊत साहेबांचे आभार, आपले आमदार आहेत परब साहेब, कोटणीस भाई यांचे सगळ्यांचे आभार मानते आणि इथेच थांबते.
सगळे
जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
चला
उद्धवजी आता तुम्ही म्हणा, तुम्ही काय ते सांगा, कारण कारण एक वेगळं चित्र असतं, नेते नगरसेवक जातात असं म्हटलं जातं की अजूनही शिवसेनेचा कॅडर हललेला नाहीये, नेते जातात पण कार्यकर्ते नाही.
नाही मला नाही
आज ते आता दिसतं आहे, त्याबद्दल काय?
सुजाताताईंनी त्यांच्या भावना नेमक्या शब्दात व्यक्त केलेल्या आहेत आणि ज्या वेळेला त्यांनी त्या शिवसेना सोडतात हे कळलं तेव्हा आम्हाला सगळ्यांना एक धक्का बसला होता, वाईटही वाटलं होतं की एवढी आपली जुनी कार्यकर्ती शिवसेना सोडू का शकते आणि कशी शकते. ठीक आहे, तो आता सगळा इतिहास झालेला आहे. गेले तीन चार महिने किंवा किती जो काय काळ तुम्ही तिकडे होतात, तिकडे एकूण सगळं बघितलेलं आहे, बेबंदशाही, अंधाधुंद आणि कशासाठी लोक तिकडे जात आहेत, तिकडे जाऊन काय करताय हे तुम्ही जवळून पाहिलं. त्याच काळामध्ये तुम्ही मला यापूर्वी सुद्धा सांगितलं आणि आता सुद्धा सगळ्यांना तुम्ही सांगितलं की तिथे तुम्ही कोणाशी म्हणजे असं काय जुळून घेऊ शकाल असं काय वाटत नव्हतं. एकूण वातावरणच फार विचित्र होतं, बेचैन होत्या, अस्वस्थ होत्या. पण त्यांना मी खरंच धन्यवाद देतो की काही जण तिकडे जातात, जा, गेल्यानंतर पश्चाताप होतोय, अनेकांना होतोय, पण तुमचं तुमच्यासारखा निर्णय घेण्याचं धाडस किंवा एक ज्याला एक हिंमत लागते.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.